मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत पुन्हा 5 महिन्यासाठीचं जे कार्यकाळ वाढ एक्सटेन्शन देण्यात आलं आहे, तर या संदर्भातल्या ज्या नवीन मार्गदर्शक सूचना आहेत ह्या निर्गमित करण्यात आल्या आहेत. पाहू शकता, ही जी अधिकृत संकेतस्थळ आहे त्यावर त्या सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर महत्त्वाची माहिती अशी की जे उमेदवार नव्याने जॉईन होत आहेत प्रशिक्षणार्थी, त्याचबरोबर या अगोदर पाहू शकता या अगोदरचे 6 महिने झालेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जॉईनिंगसाठीचं जे लेटर आहे हे काढण्यात येत आहे. याची प्रक्रिया सुरू झाली आहे. काही विभाग जे आहेत आस्थापना यांची जे त्यांचे जे लेटर आहेत हे देणं सुरू झालेलं आहे. तर यामध्ये अटी आणि शर्तीमध्ये काय काय बदल झाला आहे, ज्या सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत, नव्याने निर्गमित करण्यात आलेल्या सूचना त्या आपण पाहूयात. तर इथे पाहू शकता अटी आणि शर्ती या देण्यात आली आहेत. तर या सदर हा कार्यप्रशिक्षण कालावधी आपण रुजू झाल्यापासून 11 महिने कालावधीसाठी राहील आणि ज्या उमेदवारांचा 6 महिन्याचा जो कालावधी प्रशिक्षण यापूर्वीच पूर्ण झाला आहे अशा उमेदवारांना 5 महिन्याचा कार्यप्रशिक्षण कालावधी असणार आहे. या पद्धतीने त्याची जी वेळ आहे म्हणजे तुम्ही ज्या दिवशी जॉईन केलं आहे त्या दिवशीनंतरचे समजा नवीन असेल तर 11 महिने, जुना असेल 6 महिने कंप्लीट झालेला तर त्यानंतरचे 5 महिने त्या दिवसापासून ते काउंट केले जातील आणि त्या पद्धतीने ही महत्त्वाची पहिली अपडेट आहे यामध्ये देण्यात आली आहे. या पद्धतीने त्याच्यामध्ये अपडेट करण्यात आली आहे. त्याचबरोबर दुसरं पाहू शकता, आपलं विद्यावेतन जे आहे हे शैक्षणिक पात्रतेनुसार 6, 8 आणि 10 इतकंच असणार आहे. म्हणजे विद्यावेतन जे आहे यामध्ये कोणतीही वाढ किंवा बदल करण्यात आला नाही आणि हे ऑनलाईन पद्धतीने आत्ता जसं दिलं जात होतं तसंच आधार संलग्न बँक खात्यामध्ये DBTद्वारे दिलं जाणार आहे. त्याचबरोबर योजनेमध्ये दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणार्थ्यांना अदा करण्यात येईल आणि प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थींची दैनिक हजेरी ऑनलाईन पद्धतीने घेतली जाईल. म्हणजे पाहू शकता जी पूर्ण जी हजेरी आहे महिन्याची आत्तापर्यंत जशी प्रोग्रेस होती म्हणजे महिन्याची हजेरीचं जे हजेरीपत्रक आहे एकत्रित अपलोड केलं जात होतं, त्याच पद्धतीने जी हजेरीपत्रक आहे अपलोड केल्यानंतर जे देयक तयार होईल त्या देयकानुसार जिल्हा रोजगार कार्यालय तुमची जी पेमेंट प्रोसेस आहे ती पुढे त्यांचं जे उपरिष्ठ कार्यालय आहे त्यांच्याकडे पाठवेल आणि अशा पद्धतीने ही पेमेंट प्रक्रिया आत्ता जशी चालू होती त्याच पद्धतीने पूर्ण केली जाईल. या योजनेत पुढचं आहे पाहू शकता, या योजनेत कार्यप्रशिक्षण घेत असताना कोणतेही किमान वेतन कायदा म्हणजे जे सरकारचे जे कंत्राटी कर्मचारी असतील किंवा कायम कर्मचारी असतील यांच्यासाठी लागू असणारे जे नियम आहेत ते लागू असणार नाहीत, याबद्दल स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. राज्य विमा कामगार कायदा आहे, कामगार भविष्य निर्वाह निधी आहे, कामगार नुकसान भरपाई आहे, औद्योगिक विवाह कायदा विवाद कायदा आहे, यामध्ये कोणताही कायदा त्यासाठी लागू नसेल. त्याचबरोबर योजनेअंतर्गत आपणास प्रत्यक्ष कामाचा अनुभव यावा यासाठी, कौशल्य मिळावं यासाठी जे विविध क्षेत्रात रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात असा त्याचा उद्देश आहे, याचीसुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या पदावर तुम्ही ज्या आस्थापनेमध्ये काम करताय कायमस्वरूपी हक्क अधिकार सांगता येणार नाही असं सुद्धा स्पष्टपणे तुमच्या ज्या बॉन्ड आहे, ॲग्रीमेंट असेल, म्हणजे तुमचे जे याच्यावर तुम्हाला जे जॉईनिंगसाठीच्या अटी आणि शर्ती जे या अनुसार तुम्हाला ते जॉईनिंग आहे हे देण्यात येईल आणि या जॉईनिंग लेटरवर पूर्णपणे त्याबद्दलची माहिती देण्यात आली आहे. तर अशा सूचना यामध्ये जारी करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना कार्यप्रशिक्षण कालावधीसाठी उपस्थित राहणे अनिवार्य आहे. 10पेक्षा जास्त दिवस जर सुट्टी रजेवर असेल, गैरहजर असेल तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन जे आहे <coughs> हे दिलं जाणार नाही. महत्त्वाचं आहे, पाहू शकता, तर 10 दिवस त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असेल तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन जे आहे हे दिलं जाणार नाही. त्याचबरोबर पाहू शकता, प्रशिक्षण कालावधीमध्ये जी आस्थापनामार्फत जी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे किंवा सुट्ट्या असतील, ज्या अनुज्ञेय सुट्ट्या असेल त्या अनुज्ञेय सुट्ट्या त्यांचा अंतर्भाव असणार आहे, त्या मान्य केल्या जातील. आणि यानंतर पाहू शकता, महत्त्वाची म्हणजे अपडेट यामध्ये तेच आहे की 11 महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला त्यानंतरचं सर्टिफिकेट जे आहे हे प्रमाणपत्र देण्यात येईल आणि त्यानंतर आपली प्रशिक्षणार्थी म्हणून झालेली निवड ही आपोआप त्या दिवसानंतर संपुष्टात येईल, समाप्त होईल. तर अशा पद्धतीने या नवीन सूचना जॉईनिंग लेटरमध्ये निर्गमित करण्यात आल्या आहेत. 11 महिन्याच्या कालावधीसाठीच्या त्या अशा पद्धतीने आहेत आणि या पद्धतीने जे उमेदवार आहेत नवीन हे रुजू होऊ शकतात प्रशिक्षणार्थी. त्याचबरोबर या अगोदरचे 6 महिन्यासाठीचे 5 महिन्यासाठी सुद्धा याच पद्धतीने या सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. तुम्ही तुमचे संबंधित आस्थापनाकडे याबद्दलची चौकशी करून तुमचे जे जॉईनिंग लेटर आहे ते प्राप्त करू शकता आणि त्यानंतरची जी पुढची प्रक्रिया आहे म्हणजे जॉईनिंगसाठीची ही पूर्ण होईल आणि अशा पद्धतीनेच तुम्हालासुद्धा अटी आणि शर्ती यामध्ये मिळतील, त्या तुमच्याकडून घेतल्या जातील. प्रतिज्ञापत्राचा नमुनासुद्धा लवकरच उपलब्ध होईल. तर अशा पद्धतीने जॉईनिंग लेटर आहे या पद्धतीचं असणार आहे. या प्रक्रियेसंदर्भातल्या ज्या पुढच्या नवीन अपडेट्स येतील अधिकृत संकेतस्थळावर असतील किंवा विविध ज्या योजनासंदर्भातल्या अपडेट्स असतील या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.